संस्कृत शहर आहे. या शहराला एक वेगळा वारसा आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि एक क्रीडा क्षेत्रामध्ये या शहराचं वेगळं नाव लौकिक आहे. आणि अशा शहरामध्ये जे स्वच्छता म्हणून काम करणारे कर्मचारी आहेत, पाणीपुरवठा विभागावर काम करणारे जे कर्मचारी आहेत, त्यांचा 6 महिने, गेल्या 6 महिन्यापासून पगार मिळाला नाही. ते म्हणले की आमच्यावर उपासमारीची वेळ आहे. दिवाळीसारखा एवढा मोठा सण असताना पण आमच्या घरी आमचे लेकरं जर फटाकडे मागत असतील तर आमच्याकडे त्यांना 2 रुपये द्यायला नाहीत. तर अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी जे प्रशासक आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केली होत आहे. त्यांची हेळसांड होत आहे आणि त्यांचा पैसा, आलेला पैसा फक्त जे गुत्तेदार आहेत त्यांना पैसा देण्यासाठी ते त्या ठिकाणी तत्पर आहेत, परंतु ज्या लोकांचं पोट या कामावर आहे त्या लोकांकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या वतीनं आज निवेदन दिलेलं आहे की त्यांच्या ज्या 6 महिन्याच्या थकलेल्या पगारी आहेत ते तात्काळ त्यांना देण्यात यावा. दुसरी बाब अशी आहे की या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये अनेक भागामध्ये 13-14 दिवसाला या ठिकाणी पाणी पुरवठा केला जात आहे. हे अतिशय म्हणजे निषेधार्थ बाब आहे. त्यामुळं अंबाजोगाईसारखे शहरातले नागरिक हे सुज्ञ नागरिक आहेत, ते जरी काही म्हणत नसतील तर त्यांच्या जे काय शांततेचा या नगरपालिकेनं त्याचा अर्थ काढू नये. हे नगरपालिका चालवण्यासाठीचे जे आका आहेत हे फक्त ह्यांचं लक्ष पैसे कमवणे, गुत्तेदाराचं त्या ठिकाणी पेमेंट करणे याच्याकडे लक्ष आहे, परंतु ज्यांचा पोट हातावर आहे अशा लोकांकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणून त्यांना या ठिकाणी कुठंतरी जागा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर जर त्यांच्या सफाई कर्मचारी असतील किंवा पाणी पुरवठा विभागाचे जे कर्मचारी आहेत, जे काम करतात, 6-6 महिने झाले त्यांच्या पगार नाहीत, त्यांच्या जर पगारी त्यांनी तात्काळ सुरू म्हणजे केल्या नाहीत तर या ठिकाणी तीव्र आंदोलन करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत. तसेच अंबाजोगाई शहरातला पाणी पुरवठा तात्काळ त्यांनी सुरळीत करावा ही पण मागणी आम्ही या निवेदनाद्वारे दिलेली आहे.
दर 2-4 महिन्याला हा पगारीचा प्रश्न निर्माण होतो, कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी आपण काय?
या अंबाजोगाई शहरातलं जे कंत्राट आहे, सफाई कर्मचाऱ्याचं जे कंत्राट आहे, या नगरपालिकेच्या पाठीमागले जे आक आहेत त्यांच्याकडेच हे इनडायरेक्ट गुत्तेदारीचं हे टेंडर आहे स्वच्छता विभागाचं, आणि त्याच धर्तीवर या पाणी पुरवठ्याचं पण त्याच धर्तीवर त्या टेंडर आहे. म्हणजे हे कुणीतरी ज्यांच्याकडं पॉलिटिकल वरद असतंय, राजकीय वरद असतंय, तेच नगरपालिका या ठिकाणी चलवतात आणि सर्वसामान्य माणसाची पिळवणूक करण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं प्रशासक आल्यापासून या नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे.